Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूरच्या पर्यटन विकासासाठी आमदार अमल महाडिक यांच्या पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे महत्त्वपूर्ण मागण्या. कोल्हापूर दौऱ्यावर आलेले राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची आमदार अमल महाडिक यांनी भेट घेतली. यावेळी त्यांनी कोल्हापूर जिल्हा पर्यटनाच्या दृष्टीने समृद्ध असून येथे शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेले अनेक गडकिल्ले आणि निसर्गसंपदा आहेत. यासाठी कोल्हापूरचा समावेश राज्याच्या नव्या पर्यटन धोरणात करण्याची निवेदनाद्वारे मागणी केली. तसेच विदर्भ, मराठवाडा, सिंधुदुर्ग आणि नागपूरच्या धर्तीवर कोल्हापूरसाठीही एफएसआयची अट शिथिल करण्याचा प्रस्ताव पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्यासमोर मांडला. यावर पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी या मागणीवर सकारात्मक विचार करण्याचा विश्वास व्यक्त केला. या बैठकीस आमदार जयश्री जाधव आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.